Two one start.
नमस्कार. हर घर स्वदेशी, घर घर स्वदेशी. विश्वगुरु देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी एक आवाहन केलेलं आहे की स्वदेशी वस्तू घेऊया, हर घर स्वदेशी ठेवूया आणि घर घर स्वदेशीच्या वस्तू ज्या आहेत की ज्या भारतीय बनावटीच्या आहेत, भारतीय आहेत, लोकल ते ग्लोबल अशा पद्धतीने आपण प्रवास करूया. आपल्याला जर आत्मनिर्भर बनायचं असेल आणि या देशाला आत्मनिर्भर भारत बनवायचं असेल तर भारतीय वस्तू आपल्याला खरेदी करायला लागतील, भारतीयांना प्राधान्य द्यायला लागेल आणि त्यामुळे ही एक प्रकारची चळवळ आहे. मी आपल्याला या माध्यमातून निश्चितपणे आवाहन करेन की आपण आत्मनिर्भर बनायचंय, जगामध्ये क्रमांक एक वर जायचं असेल तर आपल्या स्वदेशीचा जो नारा आहे, स्वदेशी स्वदेशी वस्तूंचा जो नारा आहे तो आपण पुढच्या काळामध्ये तीनशे पासष्ट दिवस, म्हणजे आता तर दिवाळीचे दिवस आहेत, दिवाळी आता समोर आलेली आहे, सणवार आहे, त्यावेळेला तर आपण घेऊच या, परंतु तीनशे पासष्ट दिवस ज्या ज्या वस्तू भारतीय आहेत त्या वस्तूंना आपण प्राधान्य देऊ आणि आत्मनिर्भर भारत बनवूया. भारताला जगामध्ये क्रमांक एक वर न्यायचं असेल तर या सगळ्या चळवळीमध्ये आपण सामील होऊया. हे जे आवाहन आहे हे प्रत्येकाने अंमलात आणूया, एवढंच मी आपल्याला विनंती करतो, प्रार्थना करतो, आव्हान करतो. धन्यवाद.